आपण पाहत आहात KS NEWS MARATHI.
या ठिकाणी उपोषणाचा आज तिसरा दिवस आहे. माडग्याळ हा स्वतंत्र तालुका व्हावा या मागणीसाठी माडग्याळ गावातील सहा युवक कार्यकर्ते यांनी उपोषणाचा मार्ग अवलंबला आहे. परंतु शासन प्रशासन या तीन दिवसामध्ये कुठल्याही प्रकारची शासनाने दखल घेतली नाही. आत्ता माहिती घेतली तर साही उपोषणकर्त्यांची प्रकृती अत्यंत खालावलेली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये संपूर्ण गाव आणि गावाच्या आसपास असलेले पंचक्रोशीतील चाळीस पन्नास गावे आज चिंतेमध्ये आहेत. त्यांच्या प्रकृतीला, त्यांच्या तब्येतीला जर कोणत्याही प्रकारचा धक्का लागला तर ह्याला संपूर्ण जबाबदार शासन आणि प्रशासन राहील. या तालुक्याचे आमदार माननीय गोपीचंद पडळकर साहेब यांना विनंती करतो, या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना विनंती करतो, माननीय तहसीलदार, माननीय जिल्हाधिकारी, महसूल आयुक्त या सर्वांना विनंती करतो, या आंदोलनाची जर आपण ह्या येणाऱ्या पाच ते सहा तासामध्ये जर दखल घेतली नाही आणि त्या उपोषणकर्त्यांच्या जीविताला कोणत्याही प्रकारचा बाधा झाली तर ह्याला संपूर्ण शासन प्रशासन जबाबदार राहील. आणि त्यानंतर हा जनसागराचा जो उद्रेक आहे तो इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये उसळून उठेल की तुम्हाला जगणं मुश्किल होईल, एवढीच या ठिकाणी मी आवाहन करतो.
माडग्याळ तालुका, माडग्याळ तालुका.